हाय, हॅलो, नमस्कार. आपण आता आलो आहोत नाशिकचीच फेमस sadhna chulivarchi misal येथे. आज संडे आहे, त्यामुळे बरीच गर्दी आहे. मिनटं वेटिंग दाखवतात, म्हणजे त्यांनी नाव पुकारल्यावरती मग आपण आतमध्ये बसायला जायचं आहे. इथे दोन तीन लोकांसाठीची सिटिंग आहे आणि इथे ग्रुप सिटिंग आहे. पूर्ण भरलेलं आहे संडे म्हणून. बघू शकता, बरेचसे ऍक्टिव्हिटी आहे तिथे लहान मुलांसाठी. ते एलिफंट दिसतोय, स्लाइड, घोडा आहे, बस आहे इथे म्युझिकल. फोटो वगैरे काढण्यासाठी बरेचसे इथे ऑप्शन आहेत, सेल्फी पॉइंट आहेत. लहान मुलांची मज्जा आहे इथे. <laughs> खूप सारे गेम्स आहेत खेळायला. मोठी माणसं पण बसली आहेत बसमध्ये. <laughs> बैलगाडी पण आहे इथे. बैलगाडी आहे, उंट आहे, घोडा आहे. Horse ride thirty rupees, camel ride चाइल्डचे thirty, अडल्टचे fifty आणि बैलगाडीचे ट्वेंटी. हत्ती एकदम ओरिजिनल वाटतोय. भरपूर धमाल झालंय. त्र्यंबकेश्वरचा प्रवास करून आलोय आम्ही आणि नाशिकमध्ये भरपूर ऊन आहे, भरपूर.
इथलं ॲम्बियन्स, सराउंडिंग खूपच मस्त आहे. इथे वारली पेंटिंग केली आहे खूप छान. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गाडी आहे, बैलगाडी आहे. तुम्ही त्याची प्राइस बघितलीच मगाशी. या साईडला ग्रुपने तुम्ही जर येत असाल, भरपूर मोठा ग्रुप असेल तर तिथे बसण्याची सेटिंग अरेंजमेंट आहे. आणि इथे एक वाडा टाईप बनवलेला आहे. पूर्ण वाडाच्या वाडा क्रिएट केलेला आहे त्यांनी. समोर एंटर करताच तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिसत आहे सुबक अशी.
आणि हा वाड्याचा मधला पॅसेज आहे. तिथे एक छानसं तुळशी वृंदावन आहे. खूप मोठा वाडा आहे. आणि इथे जात्यावरती दळण दळताना एक बाई दाखवलेली आहे, मूर्ती दाखवली आहे. तुम्ही जर ग्रुपने येत असाल, मोठा ग्रुप असेल तुमचा, फ्रेंड्स, फॅमिली, तर इथे बसण्याची सोय होईल. आणि इथे तुम्हाला एक छोटीशी विहीर दिसत आहे. आणि इथला ॲम्बियन्स खरंच खूप मस्त आहे. वाड्याच्या समोरच्या साईडला पण भरपूर मोठी सिटिंग अरेंजमेंट आहे. सिटिंग अरेंजमेंट एवढी असूनही भरपूर वेटिंग असते, अर्धा पाऊण पाऊण तास. म्हणजे तुम्हाला कळालंच असेल की ही मे मिसळ नाशिकमध्ये किती फेमस आहे ते. इथे हे दादा पाव भाजत आहेत तुपावरती, छान गरम करत आहेत पाव. मस्त पाव, एकदम मोठी साईज आहे पावाची. इथे थाळीसाठीची तयारी चालू आहे सगळी. दही ठेवत आहेत ते. पापड, पापडची साईज बघा केवढी मोठी आहे. कांदा लिंबू, मिसळ म्हटल्यानंतर कांदा लिंबू हे लागतंच लागतं. तर्री, तर्रीचा कलर बघा किती छान आहे. लाल तिखट शेव, त्याच्याबरोबर वरती मटकी ठेवली आहे आणि त्याच्यावरती थोडासा रस्सा देतात. नायलॉनची शेव आणि वरती कोथिंबीर आणि बाजूला वेगळा रस्सा असतो. कमी तिखट तर्री आणि एकदम झणझणीत तर्री. पावासोबत तुम्हाला भाकरीचा पण ऑप्शन मिळतो इथे. इथे आता आई लोक भाकऱ्या भाजत आहेत मस्तपैकी चुलीवरती. एकदम गावची फिलिंग आहे. गावी गेल्यानंतर कसं आपल्या आई मावशी अशा चुलीवरती भाकऱ्या थापतात, तशीच फिलिंग येत आहे इथे पण. आणि इथला ॲम्बियन्स खरंच खूप मस्त आहे. त्या ज्या लाईट्स लावलेल्या आहेत, लॅम्प लावलेले आहेत, वरती छत्री लावलेल्या आहेत, ते एकदम वेगळीच वाईब देते. आणि पंखे भरपूर सारे लावलेले आहेत, म्हणजे तुम्ही झणझणीत मिसळ खात असाल, तुम्हाला अजिबात गरम होणार नाही. आणि आता आपली थाळी आलेली आहे मिसळची.
या मिसळची किंमत एकशे दहा रुपये इतकी आहे.
चला या मिसळ खायला.
Thank you.
मस्त मिसळ पाव आलेला आहे. मिसळ पाव, दही, दोन तर्री, एक जास्त तिखट, एक कमी तिखट, पापड आणि कांदा, लिंबू.
एक तिकडे पाठवा ना.
चला टेस्ट करून बघूया मिसळ कशी आहे ते. मस्त शेव आहे बारीक ना-, नायलॉनची वरतून कोथिंबीर आणि मटकीची आहे मिसळ. थोडासा रस्सा घेऊया कमी तिखटवाला, थोडासा कांदा आणि लिंबू मस्त असतं मिसळ खाताना. पाव पण मस्त मोठे आहेत, दोन खाल्ले तर एकदम पोट भरून जाईल असे. फर्स्ट बाईट घेऊया. गरम आहे भरपूर,
रोहन दाभाडे, अक्षय सरोदे, अक्षय सरोदे,
एक नंबर. डोळ्यातून पाणी पण आलं लगेच. पहिल्याच घासामध्ये पाणी आलेलं आहे नाका डोळ्यातून. गरम मसाल्याचा खूप चांगला फ्लेवर येतो याच्यामध्ये. अजून एक बाईट टेस्ट करूया आपण. टेस्ट भरपूर मस्त आहे, एक नंबर टेस्ट आहे. आणि ही तिखट जाड शेव पण टाकली याच्यामध्ये, मटकी आणि नायलॉनच्या शेव सोबत. आणि गरम मसाल्यांचा भरपूर वापर आहे. घशाला एकदम ते गरम मसाले एकदम हे होऊन असं झणझणत आहे. हम्म, मस्त, एक नंबर.
अच्युत दीक्षित, मिस्टर दीक्षित, अच्युत दीक्षित, अच्युत दीक्षित, लाल अच्युत दीक्षित,
थोडासा पापड, तिखट लागला असेल तर मध्ये मध्ये
सागर ओतारी,
थोडंसं दही.
योगेश गायकवाड, योगेश गायकवाड.
एवढं तिखट खाल्ल्यानंतर जरा पोटाला शांत करण्यासाठी दही थोडंसं आंबट आहे आणि थंड आहे जरा. चला मिसळ खायला या तुम्ही पण. आता मी आणि मिस्टर माझे स-, मिळून दोघं संपवतो हे, कारण की मला एकटीला जाणार नाही. पाव पण मोठे आहेत, बघू शकता तुम्ही. तर दोघं जण हे संपवतो सगळं आणि मग भेटतो तुम्हाला.
झणझणीत मिसळ खाऊन झालेली आहे आमची. मस्त होती एकदम टेस्टला मिसळ.
आता आम्ही जरा इथला परिसर फिरतो, खाल्लेली मिसळ जरा जिरवून घेतो. इथे मस्त गवताच्या सुकलेल्या पारंब्यांपासून झोपाळ्यांची सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. आपल्या गावची घरं, दरवाजे कसे असतात त्यांचा फील देत त्यांनी इथे सेल्फी पॉइंट बनवलेला आहे. इथे फिश पेडिक्युअर पण अवेलेबल आहे. गाण्याच्या तालावरती इथे छान छान कठपुतल्यांचे खेळ चालू होते. लहान मुलं खेळ एन्जॉय करत आहेत कठपुतल्यांचा. इथे एक सायकल रिक्षा देखील ठेवलेली आहे, त्याच्यावर बसून तुम्ही मस्तपैकी फोटो सेल्फी काढू शकता. आणि मोराची सुंदर मूर्ती देखील आहे. चला तर मग हा आता व्हिडिओ इथेच एंड करते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. इथे कसं यायचं, डायरेक्शन काय आहे ते सगळे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. आता आम्ही यापुढे जाणार आहोत नाशिकचे फेमस फूड जॉईंट कव्हर करायला. तर नेक्स्ट पार्ट नाशिकचा फूड जॉईंटचा लवकरच येईल, तो पण बघायला नक्की विसरू नका. तोपर्यंत बाय.